शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी गळफांदी या ठिकाणी कापणी करा किंवा नका करू, परंतु या ठिकाणी योग्य उंचीवर आपल्याला शेंडे खुडणी किती महत्त्वाची आहे हे बघू शकता. आपण या प्लॉटमध्ये संपूर्ण शेंडे खुडली केलेली आहे, त्याचे कशा प्रकारे रिझल्ट येणार आहेत बघू शकता. हा आपल्या मागील वर्षीचा प्लॉट आहे आणि मागच्या 4 ते 5 वर्षापासून आपण या ठिकाणी शेंडे खुडणी करत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अतिशय जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी येत असतात. वरच्या ज्या फळफांद्या आहेत त्याला 10 ते 12 बोंड या ठिकाणी परिपक्व होऊन वरच्या 3 ते 4 फळफांद्याला देखील आपली अपेक्षित बोंडाची संख्या ही आपल्याला गाठता येते आणि त्यामुळं आपल्याला बोंड ही परिपक्व मोठ्या प्रमाणात होत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खालील जी फळफांद्याची बोंड आहे तीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी बनत असतात अशा प्रकारे आणि त्यामुळं निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये भरीव वाढ होत असते. त्यामुळे योग्य वेळी शेंडी खुडणी करा आणि कापसामध्ये जास्त दाटी होण्यापासून आपला माल पातेगळ होण्यापासून त्या ठिकाणी आपण रोखू शकतो. अशा पद्धतीनं बघू शकता बोंडाच्या रांगाच रांगा ह्या या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळे योग्य वेळी शेंडी खुडणी करून आपल्या उत्पादनामध्ये भरीव वाढ करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या संपूर्ण व्हिडिओ सिरीज आहे ती बघू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.